चोवीस तास पक्षासाठी आणि माझ्यासाठी तुम्हाला द्यायचे आहे. रात्री पण आज तुम्ही बसाल. काल मध्यवर्तीची बैठक झाली,
व्यवस्थित बऱ्याच दिवसांनी विस्तारानं आम्ही बसलो. लराणे सरांनी शाळा घेतली आमची प्राध्यापक असल्यामुळे,
आणि आज संध्याकाळी पण आम्ही हे अधिवेशनाचं पहिलं सत्र संपल्यानंतर बसणार आहोत. माझी अपेक्षा आहे मध्यवर्ती लाभ
की तरुण चिटणीस
मंडळ, तरुण सगळ्या आपल्या आघाड्या
या पन्नास टक्के तरी तरुणांकडे दिल्या गेल्या पाहिजे.
ही अधिवेशनात
आपल्याला पार पाडायची आहे. आणि म्हणून जोपर्यंत
आपण लढत आहोत, जोपर्यंत आपण लढत आहोत पराभूत कोणी करत नाही. आपण लढत बसलो
तर आपल्याला लढण्याची आणि पक्षाची काम करण्याची
आपल्याला गरज वाटत नाही.
आज
आपण थोडे पिछाडीला असलो तरी आपण चळवळ बंद केली नाही. आपण जनतेचे दैनंदिन प्रश्न रस्त्यावर सोडवण्याचं काम आज सुद्धा करतो. काही चुका चिटणीस मंडळाकडनं माझ्याकडनं झाल्या असतील, अपेक्षेपेक्षा झालं नाही, त्याची चर्चा आपण या दोन दिवसात आपण करणार आहोत. परंतु हा पक्ष असा एकमेव पक्ष आहे. यशवंतराव चव्हाण बोलायचे, जेव्हा शेका पक्षाचा अभ्यास शिबिर व्हायचं, जाधव सर आम्ही सगळे त्यावेळी जायचे, त्याच्या आठ दिवसांनी बरोबर काँग्रेसचं व्हायचं. महाबळेश्वरला असंच झालं होतं. आणि सूर्यवंशी पण इथे महाबळेश्वरला काँग्रेस शेका पक्ष समोरासमोर अभ्यास शिबिर. परंतु शेका पक्ष हा कार्यकर्ता घडवणार आहे, कारखाना आहे शेका कारखाना आहे की शेका पक्ष आपला कारखाना आहे. लोक गेले, कार्यकर्ते गेले, सोडून गेले,
तरी पक्ष बाकी कायम राहिला.
पक्षाचे संस्था मोरे आणि गेले पण गेले.